नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्चवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. ज्ञानदीप ज्योतवावा, गुरुचरणी मस्तक झुकवावा, सत्यधर्म वाट दाखवावा, गुरुपौर्णिमा हा दिवस आनंदाने साजरा करावा, गुरुपौर्णिमा हा दिवस आनंदाने साजरा करावा. आज गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण सर्व एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम माझ्या गुरुजनांना माझा मनपूर्वक नमस्कार. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप. आई वडील आपल्याला जन्म देतात, पण गुरु आपल्याला योग्य दिशा दाखवतात. शिक्षण, संस्कार आणि चांगले जीवन जगण्याचे मार्गदर्शन गुरुच करतात. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यांच्या शिक्षणामुळे आणि मार्गदर्शनामुळेच आपण यशाच्या वाटेवर चालू शकतो. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी आपल्या गुरूंचे आभार मानूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.